नमस्कार, मी dr. Pranita, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वांगाबद्दल माहिती बघणार आहोत, ज्याला melasma, pigmentation, black spot, काळपटपणा असं देखील म्हणतात. आयुर्वेदामध्ये याला व्यंग असं म्हटलं जातं. क्षुद्ररोग अध्यायामध्ये वांगाचं वर्णन आलेलं आहे. क्षुद्र म्हणजे जे काही लहान सहान प्रॉब्लेम आहेत, स्पेशली सौंदर्यविषयक, तर त्याचं एकत्रित वर्णन ह्या अध्यायामध्ये आलेलं आहे. म्हणजेच फार भयानक, किचकट, त्रासदायक असे हे आजार नसतात, फक्त ते दिसायला विचित्र दिसतं म्हणून आपण वेगवेगळे प्रयोग करत राहतो. कोणाला तरी एखाद्या औषधाने फरक पडला तर आपण पण तेच औषध वापरतो आणि त्रास आणखी वाढतो. तर ह्या चुका अजिबात करू नका. क्लिनिकमध्ये आल्यानंतर पेशंटचा पहिला प्रश्न असतो की किती दिवसात वांगाचे डाग जातील. तर आज औषधं घेतली आणि 15 दिवसात, महिन्यात वांगाचे डाग पूर्ण क्लिअर झाले असं कधीच होत नाही. तर कितीतरी महिने, कितीतरी वर्ष तुमच्या खाण्यापिण्या वागण्यामध्ये तुमच्याकडून चुका झालेल्या असतात आणि त्या चुकांमुळे तुमच्या शरीरातील दोष, धातू, मलांचं काम बिघडून त्याचे परिणाम त्वचेवरती दिसायला लागतात. म्हणजेच काय, तर वांग जसे हळूहळू येतात तसेच वांग जायलाही टाइम लागतो. जर तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने पोटातून औषधं घेतली, पथ्य पाळली तर तुमच्या शरीरातील दोष बॅलन्स राहतात. त्यानंतर वेगवेगळे व्यंगहर क्रीम आहेत, लेप आहेत, वर्ण्य तेलं आहेत, तर असे बाह्य प्रयोग जर तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने सातत्याने करत राहिलात तर हळूहळू वांगाचे डाग नक्कीच जातात. हे वांगाचे डाग स्पेशली नाकावरती, गालावरती, कपाळावरती, ओठांच्या वरती, हनुवटीच्या इथे दिसतात. बऱ्याच वेळेला नाक आणि गालाच्या इथे बटरफ्लाय शेप मार्क दिसतो. जेव्हा आपल्या शरीरामध्ये वातदोषाचं आधिक्य असतं तेव्हा हे डाग कोरडे, खरखरीत, काळपट दिसतात. जेव्हा पित्तदोषाचं आधिक्य असतं तेव्हा ह्या डागांच्या कडा तांबूस निळसर रंगाच्या दिसतात. क्वचित उन्हात गेल्यानंतर त्या ठिकाणी आगही होऊ शकते. जेव्हा कफदोषाचं आधिक्य असतं तेव्हा ह्या डागांच्या कडा पांढरट दिसतात आणि त्या ठिकाणी कधीकधी खाजही येऊ शकते. जेव्हा शरीरातील रक्तधातू बिघडतो तेव्हा हे डाग रक्तासारखे लाल दिसतात आणि त्या ठिकाणी गरमपणा जाणवतो. त्याच्यामुळे व्यवस्थित रुग्ण परीक्षण केल्यानंतर, डिटेल केस हिस्ट्री घेतल्यानंतरच आपण पोटातून औषधं देतो. त्याचबरोबर वांगासाठी लेप, क्रीम, तेल असं सगळंच दिलं जातं आणि त्यानंतर ते वांगाचे डाग हळूहळू फिके पडतात आणि जातात. वांग का येतात ती 7 अतिशय महत्त्वाची कारणं आपण बघणारच आहोत. त्याचबरोबर आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेले सोपे उपाय, लेप असं सगळंच आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. शोक क्रोधादी कुपितात वात पित्तान्मुखे तनु श्यामलम मंडलम व्यंगम वक्राद अन्यत्र नीलिका. हे वांगाचं अतिशय महत्त्वाचं कारण आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. शोक म्हणजेच मन उदास असणं, मन दुःखी असणं. क्रोध म्हणजेच रागीट स्वभाव असणं, चिडचिड करणं, स्ट्रेस भरपूर असणं.
थोडक्यात काय तर मन आनंदी नसणं, याच्यामुळे शरीरातील वात आणि पित्तदोष बिघडून त्वचेवरती गोलाकार काळपट असे डाग यायला लागतात. जेव्हा हे डाग चेहऱ्यावरती असतात तेव्हा त्याला वांग असं म्हटलं जातं. जेव्हा चेहरा सोडून इतर ठिकाणी असतात तेव्हा त्याला निलिका असं म्हटलं जातं. त्याच्यामुळेच मनाला आवडणाऱ्या गोष्टी करणं, मन आनंदी ठेवणं, प्राणायाम, योगा, मेडिटेशन असं सगळं करून मनाचं स्वास्थ्य जपलं गेलं तर त्याचा चांगला परिणाम लगेचच तुमच्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो. दुसरं कारण आहे हार्मोनल इम्बॅलन्स, जो महिलांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळतो. त्याच्यामुळे वांगाचं प्रमाण हे पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये खूप जास्त आहे. प्रेग्नन्सी, आफ्टर प्रेग्नन्सी, मेनोपॉज किंवा थायरॉइडसारखे आजार असतील किंवा सतत ओसी पिल्स घेणाऱ्या महिला असतात, तर अशा फेजमध्ये लेडीजमध्ये हार्मोनल चेंजेस भरपूर होतात आणि वांगाचे डाग यायला लागतात. तर अशा वेळेस हार्मोनल चेंजेस का होतात ती कारणं आधी दूर केली पाहिजेत. म्हणजेच पिरियड्स इरेग्युलर असतील, PCOD असेल, थायरॉइड असेल, तर याच्यासाठी जर तुम्ही उपचार सुरू केले तर वांगाचे डागही जातात. तिसरं कारण आहे जास्त उष्णता तुमच्या चेहऱ्याला लागत असेल, सतत कडक उन्हामध्ये तुम्ही काम करत असाल, भट्टीच्या ठिकाणी काम करणारे लोक असतात, स्वयंपाकाचं काम करणाऱ्या महिला किंवा आचारी लोक आहेत, तर यांना उष्णता सतत चेहऱ्याला लागून लागून वांगाचे डाग यायला लागतात. त्याच्यामुळे चेहरा व्यवस्थित कव्हर करून बाहेर जाणं, उष्ण ठिकाणी काम न करणं अशी काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे. चौथं कारण आहे ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना पित्ताचा उष्णतेचा भरपूर त्रास आहे, तेवढ्यापुरत्या गोळ्या घेऊन ते पित्त दाबलं जातं, त्यांच्यामध्ये पित्तदुष्टीमुळे रक्ताचीही दुष्टी होते आणि भविष्यात त्यांना वांग येण्याचे चान्सेस राहतात, कारण ते वाढलेलं पित्त कुठून तरी बाहेर येऊन तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पेशंटमध्ये पित्तदोष बॅलन्स ठेवण्यासाठी त्यांना औषधं द्यावी लागतात. पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून पेशंटला पथ्य पाळावी लागतात, जसं अतिशय तिखट, तेलकट, मसालेदार, आंबट, आंबवलेलं, बेकरीचे पदार्थ, कोल्ड्रिंक्स, चहा कॉफीचं अतिसेवन, स्मोकिंग, अल्कोहोल अशा पित्त वाढवणाऱ्या गोष्टी पूर्णपणे बंद करून घरचं साधं जेवण जर त्यांनी योग्य प्रमाणात केलं तर पित्ताचा त्रासही होत नाही आणि पित्त कमी झाल्यामुळे वांगही जातात. पाचवं कारण आहे अनुवंशिकता. जर तुमच्या आई-वडिलांना किंवा त्यांच्या बाजूला असणाऱ्या इतर नातेवाईकांना वांग असतील तर त्या मुलांमध्येही वांग येण्याची खूप जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे त्यांनी खूप आधीपासूनच काळजी घेणं गरजेचं आहे. सहावं कारण आहे जर काही आजारासाठी तुम्हाला औषधं कंटिन्यू सुरूच असतील तर त्या औषधांचे साईड इफेक्ट होऊनही वांग यायला लागतात. तर अशा वेळेस तो आजार आधी बरा करा, त्या आजारासाठीची औषधं हळूहळू कमी कमी करत बंद करा. असं केल्यानंतर वांगही जातात.
सातवं कारण आहे केमिकलयुक्त कॉस्मॅटिक प्रॉडक्ट्सचा जर तुम्ही जास्त प्रमाणात वापर करत असाल, कोणत्या तरी गोष्टीची तुम्हाला ॲलर्जी असेल तरी चेहऱ्यावरती काळपट डाग यायला लागतात. तर अशा वेळेस आपण काय चुकीचं करतोय, कोणत्या गोष्टीची रिॲक्शन आपल्याला येते, कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे हे शोधून अशा गोष्टी वापरणं सर्वात आधी बंद केलं पाहिजे. तर ह्या 7 महत्त्वाच्या कारणांकडे लक्ष दिल्यानंतर पुढे वांगासाठी आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये कोणते सोपे उपाय सांगितलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. वांगासाठीचं पहिलं अतिशय महत्त्वाचं औषध आहे कुंकुमादी तेल. सप्तरात्र प्रयोगेन भवेत कांचन सन्निभम कुंकुमादी इदम तेलम अश्विनीभ्याम निर्मिता पुरा. जे कुंकुमादी तेल अश्विनी कुमारांनी स्वतः बनवून वापरलेलं होतं ते 7 रात्री वापरल्यानंतर चेहरा एकदम सोन्याप्रमाणे सुंदर होतो असं ग्रंथात सांगितलेलं आहे. अर्थात त्या काळामध्ये लोकांचं खाणंपिणं वागणं तसं होतं, त्याच्यामुळे एवढ्या लवकर परिणाम दिसून येत असेल. तर हेच कुंकुमादी तेल आपण आपल्या क्लिनिकमध्ये आपल्या पेशंटसाठी स्वतः बनवलेलं आहे. अतिशय सुंदर याचे रिझल्ट्स आहेत. या कुंकुमादी तेलावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरचा तुम्ही पाहू शकता. तर रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या आणि कुंकुमादी तेलाचे 3 ते 4 थेंब चेहऱ्याला लावा, हलक्या हाताने मसाज करा. रात्रभर हे तेल चेहऱ्यावरती तसंच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हा प्रयोग जर तुम्ही नित्यनियमाने करत राहिलात तर वांगाचे डाग हळूहळू फिके पडतात आणि जातात. अर्थात याच्यासोबत तुम्हाला कारणं दूर करणं, पथ्य पाळणं ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. आयुर्वेदामध्ये गळ्याच्या वरच्या भागातल्या आजारांसाठी नस्य हा खूप चांगला उपक्रम सांगितलेला आहे. त्याच्यामुळे रोज रात्री झोपताना याच कुंकुमादी तेलाचे 2-2 थेंब दोन्हीही नाकपुडीमध्ये टाका, नस्य करा, याचे अतिशय सुंदर परिणाम दिसून येतात. दुसरा उपाय ग्रंथात लेप सांगितलेला आहे. जातीफल कल्कलेपो नीली व्यंगादी नाशनः. जातीफळ म्हणजे जायफळ. सहाणेवरती थोडंसं दूध घेऊन त्या दुधामध्ये जायफळ उगाळून त्या जायफळाचा पातळ असा लेप डागांवरती करा. तो लेप पूर्ण सुकण्याच्या आधी म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर तो धुवून घ्या. यानेही वांगाचे डाग जातात. जायफळ उष्ण तीक्ष्ण गुणाचा आहे. कफवातज विकारांमध्ये आपण जायफळाचा प्रामुख्याने वापर करतो, त्याच्यामुळे कफवात दृष्टीमुळे जर वांगाचे डाग आलेले असतील तर ते यामुळे जातात. तिसरा उपाय आहे मंजिष्ठा मूळ. लालसर रंगाचं हे मूळ असतं. सहाणेवरती थोडासा मध घेऊन हे मंजिष्ठा मूळ त्या मधामध्ये उगाळून तो पातळ असा लेप वांगाच्या डागांवरती करा. मंजिष्ठा त्रिदोष शामक आहे, वर्ण्य आहे, रंग उजळायला मदत करते, ब्लड सर्क्युलेशन सुधारून स्किन प्रॉब्लेम्स घालवण्यासाठी मदत करते. मंजिष्ठावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरचा तुम्ही पाहू शकता. चौथा उपाय आहे नवनीत गूढ क्षौद्र कोल मज्ज प्रलेपनम व्यंगजित असं ग्रंथात सांगितलेलं आहे.
नवनीत म्हणजेच घरी काढलेलं पांढरं लोणी, गूळ, मध आणि बोरफळाचा मगज हे समप्रमाणात एकत्र करून बारीक वाटून त्याची पेस्ट बनवून त्याचा पातळ असा लेप वांगाच्या डागांवरती करा. बोराचं फळ हे स्निग्ध गुणाचं आहे, रक्तशुद्धी करणारं आहे, वात कमी करणारं आहे आणि पचन सुधारून आमदोष कमी करणारा आहे. त्याच्यामुळे त्वचेच्या इथल्या भ्राजक पित्ताचं कार्य सुधारून त्वकदुष्टी दूर होते. बाकी लोणी, गूळ, मध याचे गुणधर्म आपल्या सर्वांनाच माहीत आहेत किंवा याविषयीचे व्हिडिओज आपल्या चॅनेलवरचे तुम्ही पाहू शकता. हे वांगाचे 4 अतिशय महत्त्वाचे उपाय ग्रंथकारांनी सांगितलेले आहेत. यातील कुमकुमादी तेल दररोज चेहऱ्याला लावा, याचं नस्य करा. बाकी सांगितलेल्या 3 लेपांपैकी कोणताही एक लेप नित्यनियमाने करत राहा. गरज वाटल्यास वैद्यांच्या सल्ल्याने पोटातून औषधं घ्या. वांगाची कारणं दूर करा. हे सर्व केल्यानंतर वांगाचे डाग जातात आणि चेहरा पूर्ण क्लिअर होण्यासाठी मदत मिळते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त माहिती सर्वांनाच मिळेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.